तर हाय गाईज, आज मी जाणार आहे इटाचे तुकडा आणायला, वाकीला जाणार आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघ जा. तर टोली जोडून घेतो. बघा, तोंड पण धुतलं नाही, तसंच बसलो होतं ट्रॅक्टरवर पहिल्यांदा. ते तोंड बिन धुतलं. आता चिया पितो मी. तर तुम्ही बघा आमचं कसं चहा राहते, हे बघा. तर हा फोन काल लागतो तुम्हाला माहित आहे. तर चप्पल विपर घालून घेतली. तर चला आता. तर बघा ट्रॅक्टरचं वरण कुठे आहे, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे इथे वरण. तर हवेला पोहोचलो आहे. तर ट्रॅक्टरची स्पीड बघा. पोहोचलो आता भट्टीवरती पोहोचलो. इथे लावले पण ट्रॅक्टर भरून पण झाले. तर मी घरी आलो, हायड्रोलिक वरती होत नव्हते, त्याच्यामुळे ते ट्रॅक्टर तिथेच ठेवले. तर हाताने खाली करतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा.